ગુજરાતમાં એક પણ ભાજપની સીટ ઉપરથી મતદાન નહીં કરે.
आज आम्ही अशी शपथ घेतो की मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने व विरोधी पक्षाने योग्य निर्णय न घेतल्यामुळे आम्ही
अशी शपथ घेतो की बजरंगबली समोर मी इतर कोणत्याही पक्षाला मतदान करणार नाही.
बजरंगबली समोर मी इतर कोणत्याही पक्षाला मतदान करणार नाही.
मी जर इतर पक्षाला मतदान केले,
जे इतर पक्षाला मतदान केले,
बजरंगबली माझ्या चारी मुंड्या चीत करील.
बजरंगबली माझ्या चारी मुंड्या चीत करेल.
मी माझ्या समाजासाठी
मी माझ्या समाजासाठी अहोरात्र
अहोरात्र इतर समाजाचे मन वळवीन.
इतर समाजाचे मन वळवील.
इतर समाजाला सांगेल,
इतर समाजाला सांगेल,
आतापर्यंत आम्ही तुम्हाला जगवलं,
आतापर्यंत आम्ही तुम्हाला जगवलं,
इथून पुढे तुम्ही आम्हाला जगवा.
इथून पुढं तुम्ही आम्हाला जगवा.
अशा प्रकारची शपथ मी हनुमानासमोर घेतो.
अशा प्रकारची शपथ मी हनुमानासमोर घेतो.
कोणत्याही बांड्या नेत्याला मी चहा पाजणार नाही, माझ्या घरी येऊ देणार नाही.
कोणत्याही बांड्या नेत्याला मी चहा पाजणार नाही, माझ्या घरी येऊ देणार नाही.
मी मराठा समाजाचा जो उमेदवार असेल
मी मराठा समाजाचा जो उमेदवार असेल त्यालाच मतदान करील.
त्यालाच मतदान करीन. जय हिंद.
जय हिंद. एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा.
હું મા ભવાની, મા શક્તિ, મા ખોડિયાર, મા જગદંબા એની સાક્ષીએ સોગંદ લઉં છું. અને જો ભાજપ સરકાર પરસોત્તમ રૂપાલાની ટિકિટ રદ ના કરે તો આ ક્ષત્રિય સમાજ, સમગ્ર ક્ષત્રિય સમાજ આ ગુજરાતમાં એક પણ ભાજપની સીટ ઉપરથી મતદાન નહીં કરે. અને 18 18 વરણ અમારી સાથે છે, સાથે જ રહેશે. અને આ એક ચૂંટણીમાં નહીં, આ તમે જે જે રોક્યું છે દરેક ચૂંટણી.